आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ.
प्रभाग 9मध्ये राजकीय भूकंप, प्रचार थांबण्याच्या काही तास आधी मोठे समीकरण बदललं. जामनेर नगर परिषद निवडणूक अवघ्या काही तासावर येऊन ठेपली आहे आणि प्रचार थांबण्याच्या क्षणापूर्वीच प्रभाग 9मध्ये एक मोठा राजकीय भूकंप झाल्याची माहिती MJ न्यूजला मिळाली आहे. आज प्रभाग क्रमांक 9मधील काँग्रेसचे अधिकृत उमेदवार जगदेव बोरसे यांनी अचानक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार संतोष झालटे यांना जाहीर पाठिंबा देत निवडणुकीचे सर्वच राजकीय गणित पूर्णपणे बदलवून टाकले आहे. भाजपाचे अधिकृत उमेदवार त्यांच्या विरोधात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची वेगळी लढत आणि प्रचार संपण्याच्या काही तास आधी काँग्रेसचा उमेदवार बॅकफूट घेत राष्ट्रवादीला सपोर्ट देतो. प्रभाग 9मध्ये नक्की राजकीय समीकरण कुठे वळली? प्रेक्षक हो, ही घटना म्हणजे निवडणुकीच्या एक दिवस आधीची सर्वात मोठी ब्रेकिंग. उद्या 2 डिसेंबरला मतदान होत असताना प्रभाग 9मध्ये घडलेल्या या नाट्यमय बदलामुळे वातावरणात मोठी चर्चा सुरू झाली आहे. जगदेव बोरसे हे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार होते. त्यांनी निवडणुकीत लढवतानाच अचानक राष्ट्रवादीच्या संतोष झालटे यांना पाठिंबा घोषित केला. हा निर्णय भाजपाच्या अधिकृत उमेदवारासाठी किती धोकेदायक ठरेल? राष्ट्रवादी काँग्रेसची एकत्रित ताकद मतदानावर किती परिणाम करणार? प्रभाग 9मध्ये नेमकी कोणती इनसाइड स्टोरी दडलेली आहे? या सर्व प्रश्नावर आता जामनेरवर चर्चा रंगली आहे. या राजकीय जाणकारांच्या मते हा पाठिंबा म्हणजे भाजपाच्या विरोधात एकत्र येणाऱ्या विरोधकांचा निर्णायक क्षण असू शकतो. कारण प्रभाग 9मध्ये त्रिकोणी लढत असताना आता समीकरण थेट द्विपक्षीय होण्याची चिन्ह दिसत आहेत. हा पाठिंबा अंतिम क्षणी देण्यामागे नेमकं कारण काय? स्थानिक पातळीवरील नाराजी किंवा व्यापक राजकीय रणनीती हे येणाऱ्या 24 तासात स्पष्ट होईल. उद्याच्या मतदानापूर्वीच प्रभाग 9मध्ये झालेल्या या उलथापालथीमुळे निवडणुकीची दिशा वेगळी वळण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे. या घडामोडीचा सविस्तर विश्लेषण आणि मैदानावरील थेट इनपुट लगेच पहा MJ न्यूजवर. NirbhidNidarJanatechaAwaaz MJ NEWS. मी आपल्यासोबत dadarao wagh. आपण पाहत आहात MJ NEWS. आज आपण सोशल मीडियासमोर आणि इलेक्ट्रॉनिक मीडियासमोर आलेले आहेत. काय नेमकं आपली काय माहिती आहे, काय सांगणार आहात?
मी जगदेव नारायण बोरसे, नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 9मध्ये अ मध्ये उभा आहे आणि मी माझा आता विचार बदललेला आहे. मी आता संतोष झालटे आणि माझी सून तेजश्री अविनाश बोरसे हे शरद पवार गटाच्या याला मी पाठिंबा देत आहे आणि मतदाराला आव्हान करतो आहे की या उद्याच्या निवडणुकीमध्ये मला मतदान न करता संतोष शामराव झालटे आणि माझी सून तेजेश्वरी अविनाश बोरसे यांना सहकार्य करावे आणि त्यांना विजय करून मिळावे.
जगदेव बोरसे यांनी आपल्या विरोधात या आपल्या वार्डामध्ये 9 अ मध्येच फॉर्म भरलेला होता, म्हणजे आपल्या विरोधातच लढाई करत होते, तर त्यांनी आज जाहीर पाठिंबा दिलेला आहे. काय सांगाल?
सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. मी प्रभाग क्रमांक 9मधून उमेदवारी केली होती आणि ते माझे विरोधक म्हणून त्यांनी पण 9मध्येच उमेदवारी केली होती. त्यांनी आज आमचे मित्रपक्ष असल्यामुळे आज त्यांच्या वरिष्ठांनी त्यांना सांगून, त्यांना सूचना करून आम्ही सर्वांनी आज एक निर्णय घेऊन त्यांनी आज मला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मी त्यांचे आमच्या पक्षातर्फे पण आणि माझ्या स्वतःतर्फे पण त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.